केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
kinwat today न्यूजच्या सर्व चाहत्यांना kinwat today news टीमच्या वतीने भारतातला मोठा सण मानल्या जाणाऱ्या दसरा या सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. दसरा विजयादशमी हा सण हिंदूचा एक प्रमुख सण आहे, जो आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून विजय मिळवला होता. तसेच भगवान श्रीरामाने रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला होता. वाईटावर चांगल्याचा विजय, वाईट प्रवृत्तीचा नाश आणि नवीन कार्याची सुरुवात या दिवशी केली जाते. या दिवशी रावण दहन केले जाते आणि आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना दिली जातात. दसरा हा सण विजयादशमी म्हणून ओळखला जातो. हा सण आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. दसरा म्हणजे दहावा दिवस, ज्या दिवशी नवरात्रीची समाप्ती होते. देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. श्रीराम श्रीरामाचा विजय. प्रभू रामाने रावणाचा वध करून सीतेला मुक्त केले आणि अधर्मावर धर्माचा विजय मिळवला. या विजया महोत्सवाचे प्रतीक म्हणून दसरा सण साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याचा विजय. हा सण वाईटाचा नाश आणि चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. हा एक शुभ दिवस मानला जातो, ज्याचा उपयोग नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी केला जातो. व्यवसाय आणि करिअरमध्ये यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद घेणे शुभ मानले जाते. या दिवशी रावण, कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्याचे दहन केले जाते, जे वाईट प्रवृत्तीचा नाश दर्शविते. दर्शा दसऱ्याला आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना वाटली जातात, जी समृद्धीचे प्रतीक आहे. दसऱ्याच्या दिवशी घरात संपत्ती आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची प्रार्थना केली जाते. अनेक ठिकाणी दसऱ्याच्या निमित्ताने रामलीलांचे आयोजन करण्यात येते, ज्यांच्या समाप्तीनंतर रावण दहन केले जाते. या शुभदिनी मी आपणास सांगू इच्छितो की आम्ही म्हणजे संपादक, पत्रकार, बातमीदार प्रत्येक बातमीसाठी आपण धडपडत असतो. एक बातमी मिळवण्यासाठी अपार कष्ट करावे लागतात. कधी एक दोन तास तर कधी अख्खा दिवस द्यावा लागतो. ही सारी धडपड आपल्यापर्यंत बातमी पोहोचविणे, सर्वसामान्यांच्या अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचविणे, नैसर्गिक आपत्तीच्या बातम्या कव्हर करणे, समाजातल्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवून असलेल्या संपादक, पत्रकार व बातमीदारांना कष्ट सोसावे लागतात. सध्या क्षणाक्षणाला बातमीसाठी डिजिटल मीडिया डिजिटल मीडियाही अस्तित्वात आली आहे. आम्ही प्रत्येक बातमीसोबत सांगतोय की चॅनल सबस्क्राईब करा, परंतु सबस्क्राईब याबाबत अनेकांना माहीत नाही किंवा जाणून बुजून करत नाहीत. सबस्क्राईब करणे म्हणजे चॅनलचे सदस्यते बनवणे होय. सबस्क्राईब केल्यामुळं कुठलेही कुठेही स्वतःच्या खिशातले पैसे कटत नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचे आपले नुकसान होत नाही. फक्त त्या चॅनलचे सदस्यपद आपणास मिळते व सदस्य बनल्यावर म्हणजेच चॅनल सबस्क्राईब केल्यावर आम्ही अपलोड केलेली बातमी एका क्षणात आपल्यापर्यंत पोहोचत असते आणि म्हणूनच सबस्क्राईब करणं हे महत्त्वाचं आहे. लाईक करणं म्हणजे काय, तर लाईक म्हणजे आम्ही पाठवलेली बातमी आपणास पसंत असल्यास या लाईकवर क्लिक करा, म्हणजेच पसंती दर्शवा असं आहे. शेअर करा म्हणजे ही बातमी इतर लोकांपर्यंत पोहोचविणे असं आहे. म्हणून चॅनलवर बातम्या पाहणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला पाहिजे. बातमी आवडल्यास लाईक करायलाही पाहिजे आणि इतर बांधवांना माहीत होण्यासाठी ती बातमी पुढच्या ग्रुपवर किंवा आपल्या मित्रांना समोर पाठवली पाहिजे. प्रसारमाध्यमाच्या टी व्ही चॅनल, काही प्रिंट मीडिया यांच्या संपादक, पत्रकार व बातमीदार यांना थोडाफार मानधन दिला जातो, परंतु इतर अनेक पत्रकारांना एकही रुपया मानधन दिले जात नाही. फक्त ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजेच जाहिरातीच्याद्वारे थोडाफार प्रमाणात रक्कम या ठिकाणी पत्रकारांना मिळत असते.
त्यांच्यावरच त्यांचे चरितार्थ चालत असतं. परंतु समाजातले अनेक नेते, पदाधिकारी, दुकानदार यांच्याकडून काही प्रमाणात जाहिराती येतात, परंतु थकवलेले पैसे घेण्यासाठी अनेक चकरा मारून आपल्या चपलाही झिजवाव्या लागतात. हे मोठं दुर्दैव आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानल्या गेलेल्या पत्रकारितेकडे समाजाचा दृष्टिकोन बदलायला हवा. संपादक, पत्रकार व बातमीदारांना मानाचे व सन्मानाचे वागणूक मिळायला पाहिजे, तरच लोकशाहीचा चौथा स्तंभ जिवंत राहील, म्हणजेच यथायोग्य ठरेल. पुन्हा एकदा आमच्या kinwat today न्यूजच्या सर्व चाहत्यांना व प्रेक्षकांना kinwat today न्यूजच्या वतीने दसरा या सणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा A T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.